नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पाकिस्तान कायमचा खत्म करण्याची सद्बुद्धी मोदी सरकारला खंडोबा देवताने देवो, निवृत्त विंग कमांडर विजय कर्णिक यांचा जेजुरीत संतप्त प्रतिक्रिया. काश्मीर खोऱ्यात देशातील निष्पाप पर्यटकांवर जीवघेणा केलेला भ्याड हल्ला करणाऱ्या आतंकवादी पुरस्कृत पाकिस्तानला कायमचं खत्म करण्याची सद्बुद्धी जेजुरीच्या खंडोबा देवानं मोदी सरकारला देवो, अशी संतप्त प्रतिक्रिया निवृत्त विंग कमांडर विजय कर्णिक यांनी देत खंडोबा देवता ही वीर पराक्रमी ऐतिहासिक युद्धवीरांचे दैविक प्रेरणास्थान आहे. प्रत्येक वेळेस भ्याड पाकिस्तान हल्ला करणार आणि आपण पाहत बसणे योग्य नाही, असेही विजय कर्णिक यांनी म्हटले आहे. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धात आपला जीव धोक्यात घालून भुजच्या युद्धात पराक्रम दाखवणाऱ्या विजय कर्णिक आणि त्यांचे बंधू निवृत्त विंग कमांडर लक्ष्मण कर्णिक हे बुधवारी जेजुरी खंडोबा गडावर दर्शनाकरता आले होते. याप्रसंगी मार्तंड देवस्थान विश्वस्त मंगेश गुणे आणि डॉक्टर राजेंद्र खेडेकर तसेच भाजप शहर उपाध्यक्ष रवींद्र कोशे यांनी खंडोबा प्रतिमा देऊन त्यांचा सन्मान केला. यावेळी परिवारासह आलेल्या कर्णिक बंधूंनी मंदिरात अभिषेक करीत देवाला प्रार्थना देखील केली. यावेळी पौरोहित्य सदानंद बारभाई गुरव यांनी केले. तसेच जेजुरी गडावरील ऐतिहासिक शस्त्र 42 किलो वजनदार खंडा तलवारीचे आठवण करून देत तलवारीचे स्वहस्ते दर्शनही त्यांनी घेतले. रिअल हिरो असलेल्या विजय कर्णिक यांच्या 1971च्या भारत पाक लढ्यातील भुज पराक्रमावर Bhuj the pride of India यावर हिंदी चित्रपटाची निर्मिती झाली. यात कर्णिक यांची भूमिका अजय देवगण यांनी साकारली होती. 71व्या लढाईत, 71 सालच्या लढाईत 14 दिवसात एअरफील्डवर 35 वेळा हल्ला करण्यात आला होता. त्यात 92 बॉम्ब हल्ले आणि 22 रॉकेटचा समावेश होता. यावेळी भुज एअरबसचे प्रभारी कमांडर विजय कर्णिक यांनी जीव धोक्यात घालून स्थानिक 300 महिलांच्या मदतीने अवघ्या 3 दिवसातच उद्ध्वस्त हवाईपट्टी पूर्ण तयार केली होती. निश्चितच भाजपच्या मोदी सरकारला खंडोबा देवता पाक खत्म करण्याची ताकद देईल, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
तुम्हाला थोडं मागे नेतो. 1971 वॉर, त्यावेळेस पूर्ण पाकिस्तानची आर्मी आणि ईस्ट पाकिस्तानमध्ये त्यांनी सरेंडर केलं. त्यावेळेस इंदिरा गांधींनी काही नेगोशिएट न करता, त्याच वेळेला इंदिरा गांधींनी मागितलं असतं, बाबा पाकिस्तान खाली करा, बलुचिस्तान इंडिपेंडन्स द्या, सिंधला इंडिपेंडन्स द्या, तर त्यांना करावं लागलं असतं. पण त्यांनी काही त्यांच्याशी वाटाघाटी न करता ते परत केले प्रिझनर्स ऑफ वॉर. आमचे प्रिझनर्स ऑफ वॉर त्यांनी परत नाही केले. काश्मीरचा मुद्दा पण त्यांनी तसाच ठेवला. त्याच्या आता आम्ही भोगतो आहे. आणखीन आतापर्यंत आपण सहन करत होतो, पण आता मोदी गव्हर्नमेंट आल्यानंतर थोडं पाकिस्तान, चायना आपल्याला घाबरायला लागलं होतं. पहिले घाबरायचं ना, आपणच घाबरून बसायचं. पण आता जे झालं आहे ते आता शेवटचं व्हायला पाहिजे फक्त. आता मोदी गव्हर्नमेंट आणखी बीजेपीने असा हस्तक्षेप केला किंवा की असा पाय उचलला पाहिजे की ह्याच्या पुढे पूर्ण पाकिस्तान राहता कामा नये. आता ही वेळ आहे त्यांना धडा शिकवायची. फक्त घर के घुस घुस के मारो वारो नाही, खतम ही कर पाकिस्तान, तरच ते होते. नाही तर ते चालत राहणार, हे लोक पाठवत राहणार, हे लोक असे निहत्थ्या लोकांना मारत राहणार आणि आपण मग त्याच्यावरती रडत राहणार. असं होता कामा नये. अत्यंत कठोर हे उचललं पाहिजे. आणि ते मी खंडोबाच्या परिसरात म्हणून सांगतोय आणि मी म्हणतो की हे वीरभूमी आहे. खंडोबा वीरांचे देवता आहे. सगळे जे बाजीराव पेशव्यांनी ते जे राज्य स्थापन केले, गायकवाड यांना बडोद्याला, होळकर इंदोरला, शिंदे ग्वाल्हेरला, नागपूरला भोसले, हे बाजीरावांचेच काय म्हणतात त्याला, सरदार होते.
मल्हारराव होळकर. खंडक.
आणि त्या सर्वांचं पण कुलदैवत हेच आहे.
करेक्ट.
आमचं कुलदैवत. कुलदैवत अशी बुद्धी दे या गव्हर्नमेंटला की पूर्ण त्यांचा सडतो एकदमच निकाल लागला पाहिजे. आणखीन हा निकाल आता जास्त वेळ करता कामा नये. असे हे कधी येत नाही, रोज रोज येत नाही. असा एक मिळाला, एक चान्स मिळाला. आता पूर्ण असा धडा पाकिस्तानला दिला पाहिजे. त्याच्यानंतर त्यांनी रू की चू करतात.